आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील अतिट येथे जय हनुमान तरुण मंडळ अतिट श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच यावेळी प्रमुख आकर्षण म्हणून क्षत्रिय कुलावंतस भव्य दिव्य ढोल पथक वाई या पथकाने अतिट परिसर दुमदुमून सोडला होता. तसेच कार्यक्रम मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी महाअभिषेक पार पडला. सकाळी नऊ वाजून चाळीस मूर्ती मिनिटांनी श्रींची मूर्ती स्थापना करण्यात आली. सकाळी दहा वाजता होम हवन पूजा महा करण्यात आली. तसेच दुपारी बारा वाजता कलशारोहणाचा कार्यक्रम आचार्य लक्ष्मण महाराज बोदेगावकर, सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख पुरुषोत्तम जाधव व खंडाळा तालुका पंचायत समिती सदस्य चंद्रकांत यादव व मुंबई पोलीस शंकर मंडू जाधव दादा यांच्या शुभ हस्ते घेण्यात आला. तसेच दुपारी दोन ते नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे सुंदररित्या नियोजन केलं होतं. रात्री नऊ वाजता महाराष्ट्रातील नामांकित अशा हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तनाचा सोहळा पार पडला. तसेच रात्री साडे अकरा वाजता मंडाई माता महिला हरिजागर झाले. यावेळी सारा परिसर भक्तिमय झाला होता. तसेच कार्यक्रमासाठी मुंबई, पुणे बाहेरून गावावरून आलेले गावातील महिला, पुरुष, माता भगिनी तसेच अनेक मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढली होती. तसेच गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने सारा अतिट परिसर आनंदमय झाला होता. काल माघी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर जय हनुमान गणेशोत्सव मंडळातर्फे गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आणि कलशारोहण असा भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला असून त्यानिमित्ताने तालुक्यातील सर्व प्रमुख अतिथी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सातारा शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव, खंडाळा तालुका भाजपाचे नेते चंद्रकांत यादव, सातारा जिल्ह्याचे माजी अध्यक्ष उदयदादा कबुले, शिवसेना तालुका प्रमुख भूषण शिंदे, पुण्यातील उद्योजक विजय शर्मा, मोर्या कन्स्ट्रक्शनचे गोविंद गाढवे, पारगाव खंडाळाचे सामाजिक कार्यकर्ते दादा गायकवाड, महेश धुमाळ, उद्योजक प्रितेश थोपटे तसेच अतिट गावातील उद्योजक संदीप जाधव, संदेश चव्हाण, युवराज चव्हाण, अमोल चव्हाण, सुनील जाधव, संभाजी जाधव, अंकुश कोंडे, अक्षय जाधव, धनंजय जाधव, सागर जाधव, मंगेश गुरव, सत्यवान जाधव, श्रीपती कोंडे, संदीप मांढरे, ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ अतिट, युवा उद्योजक प्रितेश थोपटे यांचा बहुमूल्य असा सहभाग तसेच जय हनुमान गणेशोत्सव मंडळातील सर्व महिला, ज्येष्ठ, बाल, तरुण यांचा सहभाग होता. कॅमेरामन संदेश चव्हाणसह आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.